इतर खेळांच्या बरोबरीनं कोल्हापुरातील खेळाडू हँडबॉलच्या स्पर्धेतही राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर चमकतायत. त्या खेळाडूंना सराव आणि उत्तम प्रशिक्षण मिळालं तर हँडबॉलमध्येही कोल्हापूरचा झेंडा आंतरराष्ट्रीय स्तरावर फडकेल, त्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत अशी ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी दिली. हँडबॉल स्पर्धेत चमकदार कामगिरी करणाऱ्या खेळाडूंच्या सत्कार प्रसंगी ते बोलत होते.
हँडबॉलच्या क्षेत्रात कोल्हापूरच्या मुलांचा आणि मुलींचा संघ राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर उत्तम कामगिरी करतोय. 19 वर्षाखालील मुलींच्या संघानं अमरावतीमध्ये झालेल्या राज्यस्तरीय हँडबॉल स्पर्धेत तृतीय क्रमांक मिळवलाय, तर एका मुलीची निवड राष्ट्रीय स्पर्धेसाठी झाली आहे. तसंच कुंडलमध्ये झालेल्या 15 वर्षाखालील राज्यस्तरीय मुलींच्या हँडबॉल स्पर्धेत Kolhapur जिल्हा संघानं चतुर्थ क्रमांक पटकावलाय. त्यातून श्रेया पाटील आणि सोनाली भोसले यांची निवड राजस्थान या ठिकाणी होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी झाली आहे. तसंच चाळीसगावमध्ये झालेल्या 15 वर्षाखालील मुलांच्या राज्यस्तरीय हँडबॉल स्पर्धेत जिल्हा संघानं चतुर्थ क्रमांक मिळवलाय. संघातील 2 मुलांची निवड राष्ट्रीय स्पर्धेसाठी झाली आहे. तसंच जेऊरमध्ये झालेल्या 19 वर्षाखालील राज्यस्तरीय मुलांच्या हँडबॉल स्पर्धेत जिल्हा संघाचा चौथा क्रमांक आला. त्यातून राष्ट्रीय स्पर्धेसाठी अविनाश जाधव आणि ऋषिकेश लवटे यांची निवड झाली आहे. 15 वर्षाखालील स्पर्धेत श्रेया पाटील हिची 27 जिल्ह्यांमधून सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून निवड झाली, तर श्रुतिका खाडे हिची फेडरेशन कपसाठी निवड झाली आहे. त्याचप्रमाणे प्रमोद कदम या खेळाडूची पुण्यातील SRPFमध्ये निवड झाली आहे, तर अविनाश जाधव याची नाशिक आर्मीमध्ये निवड झाली आहे. Kolhapur हँडबॉल असोसिएशनचे अध्यक्ष आणि खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते या सर्व गुणवंत खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. यावेळी असोसिएशनचे इम्तियाज शेख, निहाल शिकलगार, राहुल रोकडे, इलाई बंडवल हे पदाधिकारी आणि प्रशिक्षक उपस्थित होते.